त्याला काय बोलतोय तसं? हा, आमच्या आमच्या बरोबर करतो का?
ए, तू निघ.
हा बघा, ती सोडाव. काय तू नसलं करतोय रे?
अरे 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 अरे.
हा हा भांडण नको.
काय करतो शंभू?
काय सांगू आबा, डोक्या पाठीमागे टेन्शन. ते विहिरीतलं पाणी सगळं आटलंय, दोन होल आहे ती पण गोण्या मारायला लागली.
आता तू एक काम कर शंभू, एखादा पानाळे बघ आणि एखादा बोरवरच्या कोपऱ्यावर घे.
हा हा, तसं करायचं म्हणता का?
हा, पानाळ्याला फोन लाव नाही ते कोणाकडे तरी नंबर घे.
तसंच करू आता. हा तसंच करू. थांबा, एक जणाला फोन लावतो मी.
हा लाव, हा नंबर घे.
हा
हा, पानाळ्याला फोन लावून ती गाडी बोलून त्या वरच्या कोपऱ्यावर घे मात्र.
तसंच कुठल्या वरच्या कोपऱ्यात?
त्या कोपऱ्यावर डीपी ना, डीपीच्या कोपऱ्यावर घे.
हा हा बर बर चालतंय.
हा चालते, आधी फोन लाव.
हा फोन लावतो मी.
हा
हॅलो, कुठे आहे रे? अरे काय सांगू का, ते विहिरीत सगळं पाणी आटलंय, दोन होर आहे ती पण होल आहे ती पण सगळे गोरण्या गो गोण्या मारायला लागले ती. तेवढा पाण्याचा नंबर असला तर पाठव की. हा का, बरोबर पाठव लगेच मग, टेक्स्ट कर. हा हा आला आबा नंबर, थांबा फोन करतो मी त्याला.
त्याला फोन करन, त्याला घेऊन जातो कोपऱ्यावर.
हा हॅलो, हा कांबळे बोलताय का panadi? हा ते बसले, तुमचा नंबर दिलता, ती आपल्याला होल घ्यायचं होतं. हो हो हो, कधी येताय? येताय काय लगेच? मशीन आली, या मग लगेच. हा या या, येतोय panadi घेऊन जातो मग त्याला. ते
बर, अरे काय काम कर, त्या डीपीच्या कोपऱ्यावर घे आपलं होल.
आबा तिकडे घ्यायचं म्हणताय, पण तिकडे आपला बांध आहे की,
अरे आपल्या बांधाच्या आत घ्यायचं, त्याच्या बांधाचं काय करायचं आपलं?
बांधाच्या आत घ्यायचं.
त्याचं बांध रान तिकडे, त्याचं पानाडे आल्या आणि पानाडे आपल्याला म्हणत आपल्याच रानात जातो.
बर ठीक आहे, तसं म्हणतात तसं करू आपण मग, तिथं घेऊ मग.
हा हा जा.
हा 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 बघू आता panadi कसं काय म्हणतोय आता, त्याच्यावर आहे सगळं.
आपल्या कोपऱ्यावर किती डीपीच्या आल्यात असं ना का ती सांगते.
हा
आणि कुठे घे पण आपल्या बांधापासून दहा फूट आत घे.
बर बर चालतंय, बांधापासून आत घेऊ आपण. ते बघा आला panadi.
आले जातो मग, आले आले चल.
या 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 या.
तुम्हीच फोन केला का?
हो आता तुम्हाला फोन केला.
राम राम. हा
या इथंच होल घ्यायचं होतं आपल्याला वसातच.
मग कसं कसं क्षेत्र आहे तुमचं बरं साधारण आता?
हे काय डीपी पासून हे असं इकडंच आहे, हे सगळा ऊस सगळा जवळून चाललाय बघा.
असं हां हां,
दोन होलं घेतली पण काय आता गोण्या मारायला लागले सगळे आता. काय बघा आता तुमचे ना चांगलं आता पाणी लाग.
बघू ना आपण आता. हो आलो, सगळं साहित्य घेऊन आलो.
या दाखवून ते पोराला दाखवून
हो हो चला मग. हा चला बघून तरी आपण.
हो दाखवतो. हा ठीक आहे, चला.
सगळा ऊस वाळून चाललाय राव.
हो ना, हो ना, हो ना, बघू.
कुठं बघा, सांग.
मोठ्या कटावचा जरा मोर.
सगळं क्षेत्र तुमचंच म्हणायचं.
हा हे सगळं चार एकर आपलेच आहे बघा.
हा, तिकडे बाजूला
ती पण आपलेच ऊस आहे.
चला अगोदर हे खोंडी चेक करू आपण.
हा ही करू आपण नंतर ते बघू वाटत तिकडे.
हा चालतंय चालतंय.
आणि त्याने कुठं कापूस घाला कफन आणि काय दिलंय या.
पाणी लागल तुमचं रानात आहे ना, पाण्याचं दिसतंय बरं क्षेत्र.
हा हा
बरं एक मिनिट.
इथे जरा पाणी जरा जास्त दिसतंय बरं का असं इकडून.
अहो इथं पाईपलाईन आहे, त्या तीन पाईपलाईन आहे त्या, त्यामुळे दिसत असेल.
हा तरी म्हणलं इकडं अशी नदी फिदी काय?
हा हा इकडे इकडे नदीच आहे, त्यामुळे इथनं सगळ्या पाईपलाईन गेल्या.
हम्म असं पाणी चाललंय काय?
हा तीन पाईपलाईन गेल्या इथनच.
तीच मग ते ते जाणवतंय आणि दाखवतोय ते.
हा हा हा
ठीक आहे.
ठीक आहे, पाण्यामुळे दाखवते, पण तीन पाईपलाईन गेल्या तिथनं.
हो ते पाईपलाईन मुळे वाटलं.
हा हा पुढं बघू चल.
चल पुढं पाहू. लागेल लागेल पाणी लागेल, टेन्शन नाही घेऊ.
हा बघा राव, तेवढं सगळं उचलून बघा, पाणी वाचून गेलंय सगळं उचलून, काय करता आता बरं?
चांगला ऊस राहू मस्त. हा ना, हा ना, हा ना. पाण्याची लई गरज आहे.
मग काय, हा तेवढं काय बी करा, आम्हाला तेवढं करून द्या.
देतो पाणी देतो तुम्हाला. शंभर एक बोर चाललेत आपले आणि विहिरी बी पाच पानाची एक सुद्धा आतापर्यंत फेल नाही.
हा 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 मग तेवढं द्या की राव आम्हाला काढून, तेवढं आमचं सगळं ऊस जळून चाललंय.
ए, देतो पाणीच काढून, त्याशिवाय हालत नाही मी इथून.
हा ठीक आहे ठीक आहे चालेल.
पॉईंट आपला फिक्स झाला ना की लगेच गाडी बोलवायची बोरची.
हा अरे लगेच गाडी बोलू, त्याला काय येतं.
हो ते पाणी आपण आपलं नादच नाही करायचं.
हा
हे इथे काही
ते काय ते बसले तुमचा नंबर दिला, त्यामुळे म्हणलं तुम्हाला बोलवा, ते म्हणलं चांगलं आहे.
नाही नाही जिल्ह्यात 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 आपला कुणी हात नाही धरत.
हा हा आहे नाद करता काय मग आता?
लय बा आता जवळपास महा महाराष्ट्रात फिरतोय आपण.
हा
थांब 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 आता इथं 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 ये ना इथं. अरे इथं इथं लय पाणी.
हा
थांब आता इथं ना दोन तीन दोन तीन जॉईंट असले पाहिजेत पाण्याचे.
फोन करायची काय? हा
सब कसे कुठून कुठून आले ते सांगतो मी तुला.
हा
हा इकडून एक सप आलेला दिसतोय बरं का आता.
हा एकच नंबर आहे की राव जोगाडे.
आता मग आपलं पाण्याच्या बाबतीत कुणी हातच नाही धरत.
हा
अरे इथं लयच पाणी लागा.
खरं काय?
हा ना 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 दोन तर नीट जॉईंट झाली बघ.
हा अजून बघा बर.
हम्म बघू चला बघू चला. अरे इथं आहे ना इथं तीन इंचाच्या आत तर पाणीच नाही येणार.
हम्म गप्पा घे.
आता काय आणि जास्तीत जास्त चार इंचापर्यंत.
हा
त्या बोर आहे ना गुळणी फिळणी म्हणतच नाही आणायचं.
गप्पा घे, बोलावं लागते काय मशीन?
हे असं दबा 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 हाय मशीन मशीनच बोलवतो.
हा बोलू का मग?
औ इकडे ये ना. अहो, इकडे ये ना.
काय का काय झालं बोंबलायला?
काय झालं काय झालं? बघ ना आपल्या शेजारचं कोण घेऊन आलंय ते माणसाला?
कोणी बालडे काय तो असं असं काय काय काड्या काय काय करतोय, ton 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 काय करतोय?
नाही ना दिसतोय. आणि आपल्या विहिरीत शेजारी वर घेतोय.
अरे हा
अरे तुम्हाला कधी डोके द्यायचं तुमच्या?
चल बरं, त्याचा तवडच तोडतो थांब.
आपल्या विहिरीचं पाणी जाईल ना.
म्हणून तसं फिरत जा बरं का तू.
हो हो हो.
आईला पाणी लई झगडा नशीब तुझं लई ब- हे जोरावर.
हा ना, बरं झालं राव. काय सांगू.
हा ये बरं पुढे ये बरं.
हा
लवकर फिरतोय की ठीक आहे.
हा
अरे, लय पाणी लागा इथं.
हा गपा की.
आता काय सांगायचं
अय अय अरे कोण तू? हा पानड्या कुठला पानड्या तू?
पानाडे. अरे नगरचा आहे आ- धा- आगाव काय तो भाऊ तू?
मग इथं काय करतोय?
अरे बोल घेतोय.
तर त्यांना
अरे बोर घेतोय, तुला अक्कल आहे का? माझी हिरे माझ्या हिरीचं पाणी आठवतो का सगळं?
अरे माझं रान आहे ना पण इथं.
माझं माझ्या हिरीचं पाणी आठवतो का?
हा
आता तुझा दुष्काळ आहे, माझा दुष्काळ करतो का उद्या इथं पा बोर घेऊन?
अरे माझं रान आहे ना, मी माझ्या रानात होल घेतोय.
इथं जर
ए यार थांबा थांबा थांबा, काय झालं काय कळून दे की.
हा बाई बघा की आपल्या रानात होल घेतोय आणि बघा हे काय चाललंय इथं.
अरे पण दम ना, ऐक काय म्हणतो ते ऐकून दे तुम्हाला.
तुला आत्ताच सांगतोय, इथं जर बोर घेतला ना त्याच बोर मध्ये घालून चेचून आणीन तुला.
अरे दम, अरे पण दम दादा, काय होतं नेमकं?
अहो आबा इथं माझी हिर असताना इथं बोर घ्यायचं काय संबंध याचा?
अरे मग त्याच्या एरियाचा तुझ्या बोरचा काय संबंध आहे का?
आणि मग इथं बोर घेतलं तर माझं पाणी आटणार नाही का हिरीचं?
काय संबंध कस काय नाही?
असं कुठं काय तू खाल्लं शिरला होता काय बोरमध्ये? ती पाणी इकडे येत असतं का? पाण्याचा शोध निसर्गाचा आहे बाळा. त्याच्या रानात त्यांनी बोर घ्यायला तू वाद कशाला घालतो? तुझ्या रानात दुसरा घे तू, काय अडचण आहे?
हा
हा मला तेवढेच काम आहेत.
दुसरा घे, आम्ही सगळे होलच काढ काढीत बसतो.
अरे पण मला काय म्हणायचं ऐकून घे. आता त्यात
त्यापेक्षा तिकडे घ्या ना तुम्ही, तिकडे जागा नाही तुम्हाला.
आता पाण्याने हे तर पाणी नका तिथं कसा घेईल तो?
पाणी आम्हाला इथं दाखवलंय पाणी.
आलाय नारळ आणि त्याच्यावर भाजलं नाही तुझं तवा तव्यावर बसला होता.
अरे बाबा त्याचं ते एक शास्त्र असतं त्याला.
कशाचा शास्त्र मला लोक सांगू.
पण जाऊन दे की तू घेतो त्याच्या रानात देऊन दे, कशाला वाद घालता?
आपण माझ्या हिरी पाशी कशाला?
अरे कसं शक्य आहे? तसं पाणी नसतं जात.
हिर इथं तीस फुटावर माझी हिरी राहू, तिकडे घे ना म्हणा त्याला रे.
अरे तीस फुट दहा फुटावर जरी बोर घेतला ना, सप नसल्या पाणी येत नाही कुणाचं.
अहो तो उगम तुमच्या विहिरीचा वेगळा आहे आणि हा उगम वेगळा आहे.
थोडं शिस्तीत घे.
असं एक पण नाही दोन्ही
हा
ही पाणी हिकून नाही येत, त्याचं पाणी हिकडनं येते.
इकडून येतो इकडून.
तुझी अडचण नाही येणार, त्याला घेऊन दे बरोबर, वाद नको घालू.
तुम्ही तुम्हाला कोण
काय करायचंय?
हो का आबा?
म्हणलं कोण म्हणलं असं की तिकडून पाणी नाही येणार इकडं?
आबा
अरे एक कस काय असतं माहिती का तुला? शोध कसे असते पाण्याचे पाण्याला माहिती, आपलं काय करणार ते?
आम्हालाच काय माहित नाही, सगळं तुम्हालाच माहिती आहे.
आम्हाला नाही, पाण्याने सांगितलं इथं घ्या, मग त्या पोराला म्हणलं की इथं.
अ पाण्याच्या संग जरा जास्त बोला नीट.
ए बाबा तू हे उचल तुझं साहित्य चल निघ.
अहो आता माझं काम आहे,
अरे पण मी
चालतो
मला
वाद घालू
उचल म्हणजे
सांगायचं काम ते बघा भाऊ उद्या तुम्हाला तुम्हाला घ्यायचं का नाही घ्यायचं.
चालतो धर देत
ही दारा
हा उचल म्हणजे आम्ही इथं आम्हाला इथं पाणी सांगितलं ना.
आपल्या
अरे पण मी काय म्हणतोय, असं वाद घालून मिटत नाही.
बापरे
गपरे म्हणजे अ कुठं चाललाय का नाही इथं
आणि परत इथं दिसू नका.
जमा जमा ऐका जमा जमा तुम्ही विचार दोघं ठरवा काय करायचं.
थांबा इथं तुम्ही, थांबा इथं तुम्ही.
काय नाही करायचं, तू बोर नाही घ्यायचं, निघा जा तुम्ही जा.
अ तुम्ही अ ऐका, तुम्ही जा आणि परत इथं दिसू नका.
हा
आणि इथं घ्यायचं असेल बोर सांगायचं असेल त्यांना तर अजिबात इथं दिसायचं नाही. तुम्ही तिकडे सांगायचं असेल बोर घ्यायला ना तर तिकडे दिसायचं.
ते आडवंच बांधायला राव.
आड
हे बघा तुम्ही नगरचेत म्हणून सोडून देतो,
हा मग निघा निघा.
हा.
चला निघा.
इत-
हा तुझ्याला काय बोलतोय तसं? हा आमच्या आमच्या बरोबर करतो का?
त्याला काय बोल, ए तू निघतो का नाही?
हा बघ काठी सोडाव काय तू तसलं करतोय रे?
अरे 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 बस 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 सोड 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 सोड.
हा हा भांडण कोण म्हणजे?
आता बस बस.
अरे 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 हो लागा.
हो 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 दमा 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 दमा, तुम्हाला टाइम आहे अजून.
अरे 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 हो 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 हो. काय बा आता करा द्यायला. अय पुरी यार, तुझ्या नवऱ्याला तरी समजून सांग जरा.
अरे म्हाताऱ्याच्या वाटत
मी काय सांगू हो तुम्ही निघा.
माझ्या माझ्या बरोबर करतो काय तू?
हा
अरे हो, मी आई नाही, माझं तर गोठळाच झाला बाई. अरे हो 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 काय पुरा.
बस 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 बस. अरे सोडा.
अरे हो आ, हो हो पाहुणं.
ए तो नवरा घर
माझ्या माझ्या बरोबर करतोय हा?
अरे अरे हो, आपण ए, तिकडे दुसरीकडे जा का दुसरं.
मग कशी जात झालं.
दुसरं काय म्हणजे माझ्या राहून माझ्या बरोबर करतो काय तू?
अरे हो पाहुणं, तुमचं नाही पाणी जात राव. अरे हो.
हा
काठी आणतो काय? आईला बाबा तुमचा पंच माझ्या अंगावर काय?
काय ठाणतो का म्हणजे काय रे तू?
हा
अरे
अरे हो
आ, बाय,
अ, पाहुणं.
काय रे?
आ, बाय, बाय, बाय.
अरे हो अरे हो
अरे
अरे हो की, पण ऐकायला का आपण दुसरीकडे पाणी बघू ना.
हा दुसरं म्हणजे
काय
हे माझी गाडी सोडा, पाण्याला घेऊन तिकडे.
चल एक नारळ डोक्यात घालेल बघ, चल.
नारा लोकांना काय म्हणजे त्याला काय बोलतोय तू? मला बोलतोय हा
जा.
पोरगी नाही पटेल.
पोरगी आपट आहे म्हणतो, हे तमाशा करतोय.
हा म्हणते ती
निघताय का आता?
अरे
निघताय का?
पोरगी त्या पाठीमागे म्हणून बोलायला लागलं तीन.
अरे जातो बाबा. काय हो यांना काय.
हा.
एवढा तमाशा झालाय तरी माणूस इथंच उभा आहे अजून.
आबा तुम्हाला आत्ताच सांगतोय, माझ्या हिरीचं जर का पाणी आटलं तर माहीत का वाईट कोण नाही, अखर रान जाळून टाकेल मी तुमचं.
माझं रान नको जाऊ, तुझ्या रानात भोग देत नसेल खाली आणि पाणी वडून धर. अरे पाणी
चल.
पाणी कुणाचं कुणी घेतलेले मिळत नाही दादा, त्याला नशीब लागतं.
अहो तुमचं मत खरं आहे, पण तिथं माझ्या हिरीचं पाणी आटत माणूस तर आहे ना.
मग आता सांगितलं ना बाबा त्याला तिकडे घे मग दे सोडून जा.
हा,
याचा पुरी त्याला घेऊन.
हे बी लय छान आहे. चला.
काय आबा सांगू, ती पाणाडी पण पळून गेला. आता काय करायचं ते त्या माणसांनी पळवून लावला.
एक काम करतो का तू? चल मी सांगतो आणि त्या डीपीच्या कोपऱ्यावर घे बोल.
काय म्हणता आता? बरं चला आता तसंच करू, आता तुम्ही सांगता तसंच करू.
काय आहे आता लय पाण्याच्या मागे पडण्यात माझ्या.
बरोबर आहे तुमचं.
तू गाडीवाल्याला फोन कर आणि त्या कोपऱ्यावर सांगतो किती बोल.
मी लगेच बोलावतो, चल.
चल.